सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातल्या घावनळे येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व शिवसैनिक यांच्या बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या बैठकीत संबोधन आणि मार्गदर्शन करताना कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक म्हणाले की, घावनळे गावात विकास कामांचा दिलेला शब्द आम्ही पूर्ण केला आहे. घावनळे गावात सर्वाधिक निधी आपल्या कार्यकालात मी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे गावातील अनेक विकास कामे मार्गी लागली. यापुढे देखील ग्रामस्थांची प्रत्येक मागणी पूर्ण करण्यावर आपला भर असून आमदार या नात्याने ग्रामस्थांच्या आपण नेहमीच पाठीशी राहणार असल्याचे आमदार वैभव नाईक यांनी आश्वासित केले. यावेळी प्रमुख उपस्थित आमदार वैभव नाईक यांच्यासह शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते, उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत, उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी यांनी देखील मार्गदर्शन केले. यावेळी संजय पडते म्हणाले की, शिवसेना पक्ष हा शिवसैनिकांच्या मेहनतीवर उभा असलेला पक्ष आहे. शिवसेना सोडून कोण गेला म्हणून शिवसेनेवर त्याचा कधीच परिणाम झाला नाही. उलट शिवसैनिक त्या ठिकाणी अधिक जोमाने काम करतात. घावनळे येथील सर्व शिवसैनिक शिवसेनेच्या पाठीशी आहेत हे आजच्या उपस्थितीवरून दिसून येते, असे त्यांनी सांगितले. यावेळी अमरसेन सावंत म्हणाले की, आमदार वैभव नाईक यांची कार्यसम्राट म्हणून ओळख आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ते निवडून येऊन पालकमंत्री होण्याने आशीर्वाद खुद्द जनताच त्यांना देत आहे. वैभव नाईक आमदार असताना त्यांनी कित्येक विकास कामे घावनळे गावात केली, मग पालकमंत्री झाल्यावर आणखीन दुपटीने विकास कामे ते करतील असा आम्हाला विश्वास आहे, असंही अमरसेन सावंत यांनी सांगितले. घावनळेत काहींनी शिवसेना पक्षाशी गद्दारी केली असली तरी घावनळेची जनता आणि शिवसैनिक शिवसेनेसोबतच ठाम आहे, असे उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी यांनी स्पष्ट केले. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट, शिवसेना कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक, कुडाळ तालुका संघटक बबन बोभाटे, ST कामगार सेना जिल्हा प्रमुख अनुप नाईक, उपतालुका प्रमुख बाळा कोरगावकर, नगरसेवक उदय मांजरेकर, युवासेना कुडाळ शहर प्रमुख संदीप म्हाडेश्वर, पप्पू नाईक, बंड्या कुडतरकर, उपविभाग प्रमुख पप्पू म्हाडेश्वर, कुडाळ युवा सेवा सचिव रामचंद्र कोकरे, शाखा प्रमुख संतोष नागवेकर, शाखा प्रमुख आनंद परब, घावनळे ग्रामपंचायत सदस्य मानसी बागवे, ग्रामपंचायत सदस्य रिया नागवेकर, ग्रामपंचायत सदस्य उत्तरा पिळणकर, बाबी भिंगारे, दादा मेस्त्री, योगेश घावनळकर, प्रशांत घावनळकर, भाऊ नागवेकर, राम तावडे, धर्मा सावंत, प्रवीण कदम यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवेंद्र गावडे, Aapli Sindhunagari News, Kudal.